ज्या मातेनं दोन छत्रपती घडवले, एक धर्मवीर संभाजीराजे आणि दुसरे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. दोन छत्रपती घडवले. आणि धर्मवीर संभाजीराजांचा काळ आठवा, ज्यावेळेला त्यांना साखळदंडाने एवढं घट्ट पकडलेलं होतं की रक्ताच्या चिळकांड्या दुसऱ्याच्या अंगावर उडत होत्या. एक सांगू का, बत्तीस वर्ष जगले धर्मवीर संभाजीराजे. बत्तीस वर्षामध्ये एकशे वीस लढाया लढले, त्यातली एकही लढाई हरले नाही. मग औरंग्याच्या तावडीत सापडले कसे? आपले फितूर झाले. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था, है की नाही? जो घात झाला तो जवळच्यांनी घात केला महाराज. धर्मवीर संभाजी राजांना साखळदंडाने असं घट्ट पकडलेले आहे, रक्ताच्या चिळकांड्या दुसऱ्याच्या अंगावर उडतायत. अरे उकळतं पाणी धर्मवीर संभाजी राजांच्या अंगावर फेकलं गेलं. अंगावर मोठे मोठे फोड आले होते आणि ते फोड फोडून त्याच्यामध्ये मिरची भरण्यात आली. यातनांचा नुसता जाळ आणि कल्लोळ उठत होता. पायाची बोटं छाटली, हाताची बोटं छाटली, तापत्या सळा डोळ्यामध्ये घालून डोळ्यातली बुबुळं बाहेर पाडण्यात आली. एवढंच नाही महाराज, एवढ्यावर ते नराधम थांबले नाही. अरे आता मात्र याचे जीव छाटायचे, खूप बोलतो हा जिभेनं, याचे जीव छाटायचे. धर्मवीर संभाजी राजांच्या कानापर्यंत आवाज गेला, जीभ जाणार. याच जिभेनं मी आईसाहेबांचं नाव घेतलं, याच जिभेनं मी आऊसाहेबांचं नाव घेतलं, याच जिभेनं मी माझ्या आबासाहेबांचं नाव घेतलं, पण ही जीभ माझी जाणार आहे, ही जीभ जाणार आहे. धर्मवीर संभाजी राजांनी जबडा असा घट्ट मिटलेला आहे. दोघं चौघ जण जबडा उघडण्याचा प्रयत्न करतात. तो काय कुत्रा मांजराचा जबडा होता का? सिंहाच्या जबड्यात घालून हात मुजीनं दाती अवकात सांगणारा धर्मवीर संभाजीराजे. जबडा उघडायला तयार नाही, जबडा उघडायला तयार नाही. एकानं नाक दाबलं महाराज, नाक दाबलं. श्वास घेण्यासाठी जीव घुटमळू लागला, जीव तडफडू लागला. आता मात्र जबडा उघडला, दोघांनी जीभ बाहेर काढली आणि जशी भाजी कापावी तशी जीभ कापून टाकली महाराज. अरे आम्हाला जर थोडस लागलं, थोडस भाजलं तर दोन दिवस आम्ही त्याला मलम लावणार आहे. ज्यावेळेला त्यांची जीभ छाटली असेल किती यातना झाल्या असतील हो, किती त्रास झाला असेल. पण नाही महाराज, त्यांनी विचार केला, आज जर मी यांच्या पुढे झुकलो तर माझा या महाराष्ट्रातला, या देशातला तरुण वर्ग सुद्धा कुणा ना कुणा पुढे झुकल्याशिवाय राहणार नाही. आज मेलो तरी चालेल पण झुकणार नाही. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. तो राजा होऊन गेला महाराज. एकच कारण आहे, या मातीवर असणार प्रेम. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन,
शांति का उन्नति का प्यार का चमन, मुल्क मेरा, देश मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन.
मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन,
शांति का, उन्नति का, प्यार का चमन.
इसके वास्ते
निसार है मेरा मन, मेरा तन. ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन.
अपने ही वतन को स्वर्ग हम बनाएंगे, कोना कोना देश का हम ही सजाएंगे, जश्न होगा जिंदगी
का, होंगे सब मगन, होंगे सब मगन,
होंगे सब मगन,
इसके वास्ते निसार है मेरा मन, मेरा तन. ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन. ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन.
मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा मन, मेरा तन. ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन. भारत माते की भारत माते की वंदे वंदे जय जवान, जय जवान,
जय! जय! मातरम! मातरम! जय किसान! जय किसान!